मनोज जरांगेंच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं मराठा व खुल्या प्रवर्गाची माहिती संकलित करण्यासाठी प्रगणक म्हणून शिक्षकांची नियुक्ती केली आहे. प्रत्येक गावागावात आणि शहराशहरात जाऊन शिक्षकांकडून माहिती संकलित केली जाते. दरम्यान याच संकलनाच्या कामात शिक्षक हलगर्जीपणा करत असल्याचं काही भागांमध्ये आढळून आलंय. भंडारा जिल्ह्यात प्रगणक असलेले शिक्षक नोंदणी करण्यासाठी आपल्याच शाळेच्या विद्यार्थ्यांचा उपयोग करत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. त्यामुळं जरांगे पाटलांच्या लढ्यानंतर भंडारा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनाच कामधंद्याला लावल्याचं दिसून येत आहे.
काय चालू आहे?
हा आपला सर्वे.
कशाच्या?
हा नाही का आता मराठा कुणबी वगैरे नाही का तो आपला जरांगे पाटलांचं नाही केलं का आंदोलन?
ते तुम्ही शाळेच्या पोरं कसं सोबत फिरवून राहिला?
आता सोबत घरापर्यंत आले.
म्हणजे?
आता नवीन म्हणजे माहीत नाही का पण.
काय माहीत नाही म्हणजे तुम्हाला काय माहीत नाही?
विचारतो दादा.
हां.
बरोबर का?
इकडे पहा ना इकडे. कालही तुम्ही एका मुलीला फिरवत होत्या, आजही एका मुलाला फिरवून राहिल्या. शाळेतून त्याला तुम्ही तुमच्यासोबत फिरवून राहिले, बरोबर आहे का?
हां, आता माझ्याकडे वर्ग आहे तो, म्हणून आता मी सोबत घेऊन आलो आपल्या.
सोबत घेऊन म्हणजे मुलं शाळेत शिकायला येतात का तुमच्यासोबत फिरायला येतात?
नाही ना, पण माझ्याकडे वर्ग आहे का नाही तो?
वर्ग आहे तर काय झाला, बाकीच्या मुलाला घेऊन या ना मग.
बरं, ठीक आहे.
ठीक आहे म्हणजे हे बरोबर आहे का?
जातो ना.
गावागावामध्ये शिक्षक सर्वे करून राहिले. आता गोंडेगावचा एक व्हिडिओ व्हायरल झाली, त्या ठिकाणी शिक्षक मुलांना जाऊन सर्वे करताय. काय नेमकी तुमच्या विभागानंतर कारवाई करण्यात येणार आहे?
आता आपण हे सांगत आहात म्हणून माहीत झाली, याची आम्ही चौकशी करतो. ॲक्च्युअल मराठा आरक्षणाच्या बाबतीत जे Maharashtra सरकारने सगळ्या शिक्षकांना शैक्षणिक कामकाज सोडून या सगळ्या मराठ्यांच्या सर्वेक्षणासाठी जे कामाला लावलेले आहे, त्याच्यामध्ये आपण सांगितलेलं आहे, आता त्याची आमच्या विभागाला आम्हाला कल्पना नाही आहे. पण जे आपण कोणतं गाव सांगितलं ते कोंडेगाव, हां मळेगाव,
गोंडेगाव.
बुंडेगावची त्वरित आता आमचे शिक्षणाधिकारी सोबत आहेत. ते विद्यार्थ्यांना घेऊन सर्वे करायचा नाही आहे आणि त्याच्यामुळे जर अशा पद्धतीचा जर काही प्रकार जर शिक्षक विद्यार्थ्यांना घेऊन सर्वे करत असतील तर ते चुकीचं आहे आणि त्यांच्यावर आम्ही चौकशी करून कारवाई करू.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.